नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हाला कधी असे वाटले आहे का की जेव्हा तुम्ही वयाच्या पन्नास किंवा साठाव्या वर्षी पोहोचता तेव्हा पायऱ्या चढताना किंवा चालताना तुम्हाला पायांच्या आत एक प्रकारचा जडपणा जाणवतो? कधीकधी सूज, जखमा किंवा जखमा होतात. कधीकधी तुम्हाला पायांच्या आत किंचित थरथरणे जाणवते आणि कधीकधी असे वाटते की थोडे अंतर चालल्यानंतर पायांची ताकद कमी होऊ लागली आहे. हा केवळ वृद्धत्वाचा परिणाम आहे की तुमच्या शरीरात कोणत्याही आवश्यक खनिजांच्या कमतरतेचे लक्षण आहे? हे का घडते आणि या कमकुवतपणामागचे खरे कारण काय आहे हे समजून घेऊया. त्याचवेळी शरीराला मजबूत ठेवण्यासाठी आपल्या घरात कोणत्या नैसर्गिक गोष्टी आहेत हे देखील तुम्हाला कळेल, ज्यामुळे पायांना ताकद मिळू शकते. सर्वप्रथम हे समजून घ्या की हे केवळ थकवा नाही, तर तुमच्या शरीराचे मूकसंकेत आहेत की तुमचे स्नायू आता पूर्वीसारखे मजबूत नाहीत. जर अजूनही लक्ष दिले गेले नाही तर हळूहळू संपूर्ण ऊर्जा प्रणाली कमकुवत होऊ लागेल. आपल्या शरीराच्या एकूण शक्तींपैकी सुमारे चाळीस टक्के स्नायूंमध्ये लपलेले आहे. हे स्नायू आपल्या चालण्याची, उठण्याची, थकून जाण्याची आणि प्रत्येक कृती करण्याची शक्ती देतात. आपल्या हृदयाचे ठोके आणि श्वासोच्छवासाची लय देखील त्यांच्यावर अवलंबून असते. पण आजची जीवनशैली, खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी आणि दीर्घकाळ बसण्याच्या सवयींमुळे हे स्नायू हळूहळू कमकुवत झाले आहे. विशेषतः पायांचे स्नायू, कारण ते संपूर्ण शरीराचे वजन वाहून नेतात, त्यामुळे ते सर्वात आधी प्रभावित होतात. तर चला जाणून घेऊया पायांचे स्नायू का कमकुवत होतात आणि त्यामागे लपलेली कारणे कोणती आहेत जी हळूहळू आपल्या मांडी, वासरे आणि मज्जातंतूंची ताकद कमी करतात. आता पहिल्या कारणाबद्दल बोलूया, मॅग्नेशियमची कमतरता. हे खनिज आहे ज्याला स्नायू ऊर्जा स्विच म्हणतात. मॅग्नेशियमला स्नायू खनिज देखील म्हणतात, कारण ते स्नायूंचे आकुंचन आणि शिथिल होण्याची प्रक्रिया नियंत्रित करते. जेव्हा शरीरातील मॅग्नेशियमचे प्रमाण कमी होते तेव्हा पेटके, कळकळ, अशक्तपणा आणि झोपेच्या समस्या यांसारख्या समस्या सुरू होतात. वैज्ञानिक दृष्टिकोनातून मॅग्नेशियम, पोटॅशियम आणि कॅल्शियमसह स्नायू इलेक्ट्रोलाइट संतुलन राखते. जेव्हा हे संतुलन बिघडते तेव्हा मज्जातंतू सिग्नल योग्यरित्या हस्तांतरित होऊ शकत नाही.
आयुर्वेदानुसार हे वाढीव वातदोषाचे लक्षण आहे, ज्यामुळे शरीरात कोरडेपणा, ताण आणि थरथरणे होते. तर आता प्रश्न उद्भवतो की ही कमतरता कशी भरून काढायची, जेणेकरून पायांच्या आत ताकद परत येईल. यासाठी तुम्ही तुमच्या आहारात भाजलेले चणे, भिजवलेले बदाम आणि भाजलेल्या भोपळ्यांच्या बियांचा समावेश केला पाहिजे. टरबूज, काकडी आणि टरबूज यासारखी फळे आणि भाज्या खा. आयुर्वेदानुसार अश्वगंधाचा वापर देखील खूप फायदेशीर आहे. रात्री दूध किंवा पाण्यात एक चमचा अश्वगंधा पावडर घेतल्याने शरीरातील मॅग्नेशियमची कमतरता दूर होते आणि झोपही सुधारते. आता दुसऱ्या कारणाकडे वळूया, शरीरात पोटॅशियमची कमतरता. पोटॅशियमला शरीराचे ऊर्जा स्थिरीकारक म्हणतात, कारण ते स्नायू आणि मज्जातंतू यांच्यातील संवाद नियंत्रित करते. जेव्हा पोटॅशियम कमी होते तेव्हा शरीरात सोडियम वाढते, ज्यामुळे पेटके, थकवा आणि हृदयाचे ठोके असामान्य होतात. पेशीच्या आत आणि बाहेर द्रवाचे संतुलन राखणे हे पोटॅशियमचे मुख्य काम आहे. जेव्हा हे संतुलन बिघडते तेव्हा अशक्तपणा आणि पाय रिकामेपणा जाणवतो. आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून हे अग्नी आणि रसाच्या अशक्तपणाचा परिणाम आहे, जो अन्नाच्या अयोग्य पचनामुळे होतो. ही कमतरता भरून काढण्यासाठी केळी, नारळाचे पाणी, टोमॅटो, टरबूज आणि गोड बटाटे यांचा तुमच्या आहारात समावेश करा. दररोज एक ग्लास लिंबू पाणी प्या. अर्धा कप पाणी, एक चमचा मीठ आणि एक चमचा काळी मिरी घाला. यामुळे शरीरातील इलेक्ट्रोलाइट संतुलित राखले जाईल आणि पायांचा थकवा मोठ्या प्रमाणात कमी होईल. आता आपण तिसऱ्या कारणाबद्दल बोलू, म्हणजेच पाय आणि स्नायूंना हळूहळू आतून कमकुवत करणारे कारण. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या शरीराचा सत्तर टक्के भाग पाण्याने बनलेला आहे, परंतु खूप कमी लोकांना हे माहीत आहे की आपल्या स्नायूंपैकी केवळ पंच्याहत्तर टक्के स्नायू पाण्याने बनलेले आहेत. म्हणजेच जर शरीरात पाण्याची कमतरता असेल तर पहिला परिणाम स्नायूंवर होतो. जेव्हा शरीर निर्जलित होते तेव्हा स्नायू आकुंचन पावू लागतात, इलेक्ट्रोलाइट संतुलन बिघडते आणि परिणामी थकवा, वेदना, कडकपणा आणि ताण वाढतो. पाणी आपल्या रक्तातील ऑक्सिजन आणि आवश्यक पोषकद्रव्ये विरघळून स्नायूंपर्यंत पोहोचवून कार्य करते. पण जेव्हा शरीरात पाण्याची कमतरता असते तेव्हा ही संपूर्ण प्रक्रिया मंदावते.
तसेच आयुर्वेदानुसार जेव्हा पाण्याचे घटक कमी होतात तेव्हा शरीरातील पित्त धातू असंतुलित होतो. यामुळे जळजळ, लालसरपणा आणि सूज येते. त्यामुळे जर पाय सतत कडक, झिंझिणारे किंवा थकलेले वाटत असतील तर हे तुमच्या शरीराला हायड्रेशनची कम गरज आहे याचे लक्षण आहे. आता प्रश्न उद्भवतो, ही पोकळी कशी भरून काढायची? याचे उत्तर खूप सोपे आहे. तुम्हाला पाणी पिण्याची गरज आहे, परंतु योग्य प्रमाणात आणि योग्य प्रकारे. दिवसातून किमान तीन लिटर पाणी प्यायले पाहिजे. तुम्ही नारळाचे पाणी, टरबुजाचा रस किंवा लिंबाचा रस देखील पिऊ शकता. फळांचा रस देखील फायदेशीर आहे, पण जर तुम्ही संपूर्ण फळ खाल्ले तर तुम्हाला अधिक फायबर आणि खनिजे मिळतील. व्यायामानंतर किंवा कोणत्याही शारीरिक क्रियाकलापांनंतर इलेक्ट्रोलाइट पेय घेणे देखील महत्त्वाचे आहे, जेणेकरून स्नायू लगेच पुन्हा हायड्रेटेड होऊ शकतील. आता चौथ्या कारणाकडे वळूया. शरीरात व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियम ही दोन्ही पोषक तत्वे दोन भागीदारांसारखी आहेत, जी आपल्या शरीराच्या स्नायूंसाठी आणि हाडांसाठी नेहमी एकत्र काम करतात. व्हिटॅमिन डी शरीराला कॅल्शियम शोषून घेण्यास मदत करते. हे तुमचे स्नायू मजबूत करते आणि तुमची हाडे मजबूत ठेवते. जेव्हा या दोघांची कमतरता असते तेव्हा पायांमध्ये वेदना, गुडघ्यांमध्ये कडकपणा आणि चालण्यात अशक्तपणा येतो. वैज्ञानिकदृष्ट्या जेव्हा व्हिटॅमिन डीची कमतरता असते तेव्हा स्नायू तंतूंचे पुनरुत्पादन थांबते. परिणामी स्नायू कमकुवत आणि कमकुवत होतात. म्हणून दररोज पंधरा ते वीस मिनिटे सकाळच्या उन्हात राहणे खूप महत्त्वाचे आहे. तसेच दूध, दही, पनीर, सोयाबीन, मसूर आणि शेंगा यांचा आहारात समावेश करा. जर शरीरात खूप कमतरता असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने व्हिटॅमिन डी पूरक देखील घेतले जाऊ शकते. आता शेवटच्या आणि सर्वात महत्त्वाच्या कारणाकडे येऊया. शरीरातील रक्त परिसंचरण कमी करणे. जेव्हा रक्तप्रवाह सुरळीत नसतो तेव्हा ऑक्सिजन आणि पोषक द्रव्ये स्नायूंपर्यंत पूर्णपणे पोहोचत नाही. परिणामी स्नायू थकलेले होतात आणि शक्ती गमावतात. कमी रक्तदाबामुळे मज्जासंस्था सुस्त होते, ज्यामुळे स्नायू देखील कमी सक्रिय राहतात. लठ्ठपणा, बराच वेळ एकाच ठिकाणी बसणे आणि शरीरात खराब कोलेस्ट्रॉल वाढणे देखील ही समस्या वाढवते.
रक्तपरिसंचरण मंदावल्याने रक्तवाहिन्यांच्या आतील भागात अडथळा निर्माण होतो. तो सुधारण्यासाठी दररोज किमान वीस मिनिटे चालणे खूप महत्त्वाचे आहे. याशिवाय दररोज भिंतींच्या मदतीने पाय उचलत पंधरा ते वीस मिनिटे झोपावे. यामुळे रक्ताभिसरण सुधारते. मोहरीचे तेल, तीळ तेल किंवा नारळाच्या तेलाने पायांच्या तळव्यांशी थोडीशी मालिश केल्यानेही रक्ताभिसरण वाढते. आपल्या आहारात लसणाचा समावेश करा. ते कच्चे खाणे चांगले, पण जर तुम्हाला तसे करणे कठीण वाटत असेल तर तुम्ही ते मधासोबत घेऊ शकता. याशिवाय गिलोयचे सेवन रक्तशुद्धीकरण आणि स्नायूंच्या ऊर्जेसाठी देखील खूप प्रभावी आहे. तर मित्रांनो, स्नायू कमकुवत होणे ही काही क्षुल्लक गोष्ट नाही. तो तुमच्या शरीराची ऊर्जा, मज्जातंतू आणि पोषण स्थितीचा आरसा आहे. जर तुम्ही या पाच घटकांकडे लक्ष दिले तर मॅग्नेशियम, पोटॅशियम, पाणी, जीवनसत्व डी आणि कॅल्शियम आणि रक्तपरिसंचरण, तर तुमचे पायच मजबूत होतील असे नाही, तर तुमचे संपूर्ण शरीर ऊर्जावान आणि सक्रिय वाटेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रांना आणि कुटुंबियांना शेअर करा आणि आमच्या वाहिनीची सदस्यता घेण्यास विसरू नका, जेणेकरून तुम्हाला यासारखी आरोग्याशी संबंधित अधिक माहिती मिळत राहील.